आज कोणतीही सेवा, उपासना किंवा उपाय नाही सांगणार आहे. आज एक लाईफ लेसन, आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा लेसन, धडा मी आज तुम्हाला सांगणार आहे. खूप महत्त्वाचा आहे, ऐकून घ्या. कोणाशीही नातं ठेवताना तेवढंच नातं ठेवा जेवढं समोरचं तुमच्याशी ठेवतं. जेवढं नातं, जेवढी आपुलकी समोरच्याची तुमच्याबद्दल आहे, तेवढीच नाती, तेवढीच आपुलकी तुमच्याकडनं असायला हवी. कारण जेव्हा आपण आपल्याकडून जास्ती द्यायचा प्रयत्न करतो, जेव्हा आपण आपल्याकडून लोकांना किंवा कोणत्याही ठराविक व्यक्तीला किंवा कोणत्याही ठराविक लोकांना जास्ती प्रेम द्यायचा प्रयत्न करतो, कारण आपण स्वतःसाठी जगत नाही. शक्यतो आपण बायका स्वतःसाठी कधीच जगत नाही आणि दुसऱ्यांना जेव्हा आपण आपलं प्रेम व्यक्त करायला जातो आणि समोरच्याला त्याची किंमत राहत नाही. त्यामुळे अशा वेळेस एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपलं आयुष्य आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. आपलं आयुष्य, आपलं लाईफ फक्त आपण पुढे नेऊ शकतो, ते कोणीही जज करू शकत नाही. आणि त्याचबरोबर ह्या गोष्टींमधनं एक धडा घ्यायचा की कोणीही व्यक्ती कशीही असो, त्यातल्या त्यात जी व्यक्ती तुमच्या प्रेमाला दाद देते, जी व्यक्ती तुमच्याशी व्यवस्थित छान वागते, त्यामध्ये तुमच्या आई, वडील, भाऊ, बहीण तर असतातच, तुमचा नवरा असतो, तुमची बायको असते, पण त्या व्यतिरिक्त कोणीच नसतं. कारण कोणीही कितीही कोणी कोणासाठी तुम्ही करा, पण ते कधीच मोजल्या जात नाही, मापल्या जात नाही आणि तुम्हाला किंमतही दिल्या जात नाही. त्यामुळे आपण त्याच्याशी किंवा त्या व्यक्तीशी तेवढंच नातं ठेवायला हवं जेवढं समोरचा आपल्याला प्राधान्य देतो. कारण त्यांच्या आयुष्यात तुमचं अस्तित्व नाही, मग तुम्ही तरी त्यांचं अस्तित्व का मांडता? श्री स्वामी समर्थ.